हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल. तर आत्ता मी सध्या उन्हामध्ये बसली आहे. दुपारचं जेवण केलं आहे, म्हणजे आता एक वाजलेत आणि <clears throat> जेवण वगैरे करून मी उन्हात बसले, कारण आजचं हवामान एवढं चांगलं नाही आहे. जास्त ऊन पण नाही आहे आणि जास्त थंडी पण नाही आहे, असं मिक्स आहे. तर मी उन्हामध्ये बसले. तर काल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का आम्ही हा रूम बांधला आहे आणि हा आता रेंटने जाणार आहे, म्हणजे हा भाड्याने जाणार आहे. आणि पहिले आम्ही असं ठरवलं होतं का आमच्याकडे जे लेबर आहेत त्यांच्यासाठीच हा रूम जायला पाहिजे, पण सध्या दोनच लेबर आहेत आणि दुसरे जे येतात ते नाक्यावरचे येतात. तर नाक्यावरच्यांचं का आणि आपलं काही हे नाही आहे, कारण ते सकाळी येतात आणि संध्याकाळी जातात. <clears throat> तर त्यांचं जे पगार असतं ते नाक्यावरचं आमच्या इकडं पगार आहे सहाशे रुपये. सकाळी यायचे, संध्याकाळी जायचं, जेवण त्यांचंच असतं. पण जे आता सध्या तरी आमच्याकडं आहे ते दोनच आहे आणि त्यांचं जेवण मीच बनवते आणि ते राहायलासुद्धा आमच्याच इथे. तर पहिलं असं झालं होतं, माझा माझ्या मी ज्या घरात राहते तिथं दोन बेडरूम आहे, एक हॉल आहे आणि एक किचन आहे, संडास बाथरूम आहे. तर पहिलं असं होतं का मुलाच्या रूममध्ये अजून पण मुलाच्याच रूममध्ये ते राहायचे ते दोघं, आणि आमचा दुसरा बेडरूम आहे तिथं आम्ही राहायचो, आम्ही राहतो. मुलगा मुलाला असं बेड कॉट आहे म्हणजे, आणि ते खाली गादी टाकून खाली झोपायचं असं. म्हणजे जेवण तर मीच बनवते, तुम्हाला माहीत आहे. आणि सध्या त्या राहतात तर त्यांचं रूम भाडं वाचतं. म्हणजे आम्ही समजा कुठं गावामध्ये त्यांना रूम वगैरे घेऊन दिला तर आमच्या इकडं सिंगल रूमला तीन हजार भाडं आहे आणि एका सिंगलमध्ये रूममध्ये तीन चार लोकं तर राहतातच, तीन तरी राहतात कदाचित. तर आता हा वन आर के आणि वन आर केमध्ये तुम्ही सांगा कमीत कमी चार पाच तरी पाहिजे तेव्हा त्याचं भाडं निघतं, कारण वन आर केला चार हजार भाडे. तर वन आर के जर त्या आता सध्या दोघंच आहे आणि दोघांना वन आर के रूम देता येत नाही. तर आणि पहिले कसं होतं, माझा मुलगा त्यांना ठेवत नव्हता, म्हणजे तो म्हणायचा नको माझ्या रूममध्ये नाही पाहिजे हे. तर त्याच्या दृष्टीने आम्ही हा रूम बांधला होता का भविष्यात जे जे लेबर येतील आपल्याकडं कामाला ते इथंच आपल्या इथं राहतील, आपलं भाडं वाचेल, म्हणजे बाहेर जे पैसे आपले जातील ते आपण वाचू शकतो आपला रूम असेल तर.
तर आत्ता आम्ही असा विचार करतो आहे, मुलाला थोडंसं समजावावं आणि दोघांसाठी हा रूम परवडणार नाही आपल्याला. जर आपण दुसऱ्याला रेंटनी दिला तर याचं भाडं येईल आणि त्या भाड्यामध्ये आमचा महिन्याचा किराणा खर्च निघेल, नाहीतर दुसरं काहीतरी काम होऊ शकतं. या दृष्टीने आता मुलाला तुम्ही म्हणाल मुलगा कसं काय, म्हणजे मुला मुलाचा आणि मुलीचा रूम होता. तर आता मुलगी मामाच्या इकडे शिकायला गेली तर ती त्या रूममध्ये नसतेच आणि ती कधी आली तर ती आमच्याच रूममध्ये झोपते, कारण तिथं अजून दोन कामगार राहतात म्हणून. तर आम्ही आता भविष्यातसुद्धा जर चारपेक्षा जास्त लोक आले आमच्या इथं तर त्यांना हा रूम जाईल आणि ते दोघंच आहेत सध्या, तर हा रूम थर्ड पर्सनला म्हणजे तिसऱ्या व्यक्तीला भाड्याने जाईल. तर असा सध्याचा आमचा विचार आहे. तर तुम्हाला असं हे केलेलं बरोबर वाटतंय का, नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण पहा, दोन व्यक्तींना रूम प हा वन आर के रूम द्यायलाच परवडणार नाही. म्हणजे ते जेवणार तिथं, स्वयंपाक तर मलाच करावं लागणार आहे. तर मग काय फक्त झोपण्यासाठी इकडं, आणि चार जर असते तर मग पाहिलं असतं काय होते. तर आत्ता हा रूम त्यांना तरी देण्यात येणार नाही. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील.